नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita तालुका खानापूर येथील geo marathi चॅनलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कोयत्यासारखे घातक हत्यार व स्टीलच्या रॉडने वार करून जखमी करण्यात आले. पिसाळ यांना तात्काळ ओमश्री हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या घटनेतील चौघांविरुद्ध VITA पोलिसात गुन्हा दाखल केल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. geo marathi चॅनलवरती सागर भानुदास चोथे राहणार VITA व विनोद सावंत राहणार VITA यांच्या सांगण्यावरून चॅनलवर बातम्या लावल्याबद्दल तसेच जागेच्या वादाचा राग मनात धरून geo marathi चॅनलच्या कार्यालयात येऊन राहुल जाधव राहणार VITA याने कोयत्यासारख्या घातक हत्याराने व सुनील पवार राहणार लेंगरे याने स्टीलच्या रॉडने पिसाळ यांच्या हातावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. यावेळी geo marathi चॅनलमधील पिसाळ यांच्या कर्मचारी सुषमा जोशी या सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही मारहाण करून जखमी करण्यात आलं. जखमी अवस्थेत असलेले पिसाळ यांना ओमश्री हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. या घटनेची VITA पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेतील आरोपी राहुल जाधव राहणार VITA, सुनील पवार राहणार लेंगरे, सागर चोथे राहणार VITA, विनोद सावंत राहणार VITA यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.